कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता जातोय, संध्याकाळ झाले साडेपाच. आता कसा कोण इकडे नाही ना, <laughs> जांभीत नाही जात आहे. आंबे बघायला, आंबे बघायला आहेत, असतील भरपूर असतील पडलेले. तर जाऊया आपण. साडेपाच झाले, सहा वाजता घरी येऊ. तर चला आधी थेट जाऊया निऱ्याच्या मध्ये. कुठं? निऱ्याच्या मध्ये, राजांच्या ती जागा आहे ना, त्याला म्हणतात राजांच्या म्हणतात. तर तिथं जाऊया. आणि तिथे एक आंबा आहे मस्त पिवळा पिवळा एकदम, काय लागतो आणि आता त्या पेर पडला असेल, कारण खाणारच नाही कोण, खाणार आहेच नाही कोण असं म्हणा. मी बोललो घरी आहे आता, फिरायला बाहेर जाऊया, जाऊया पुढं वाडीत जाण्याशी बोललो इकडंच जाऊया, इकडं जाऊन बघूया काय भेटते काय. तर चला. हा बघ, हा हो मारीन ना. तर पूर्ण सुनसान आहे एकदम, सनसनाट, कोणाचा कुत्र्याचा पण आवाज नाही, माणसाचा. आणि इथं आहे ना शट यार किरण रे, इथं आहे ना धनेश पक्षी, धनेश, गरुड, गरुड. बघूया आता आपल्या. ए राजू थांब ना, तू थांब ना, दोन आहेत दोन. राजू थांब, राजू थांब, राजू थांब, फालतू करू नको, मला दाखवायचं आहे ना. अरे उडाला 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 उडाला, गेला असो. एवढा क्लिअर दिसणार नाही मोबाईलमध्ये. ए सरबरीत येडा झाला. बघूया इथं आहे का? हाय वरती आहे, पण ती किरण आहेत, थांबा किरण आहे ना. हा असो सगळा सुनसान सुनसान, कोणी नाही. पहिली इकडं माणसं माणसं असायची, इकडे एक कुकार द्यायचा, तिकडे एक कुकार द्यायचा. आता कसला काय कोण आहे. आता माणसं घरातनं बाहेर पडायलाच कंटाळतात आणि माणसंच नाहीत गावाला जास्त कोण. कदाचित कुठं कोणाकोणाकडे दोन दोन, एक एक म्हातारी, एक एक म्हातारा असतं बस, बाकी कोण नाही. आणि आपण आ आलोय म्हणजे ह्या आंब्यावरती, हा आंबा टार्गेट आहे आपला. दिसत नाहीत वरती, पण त्यासाठी त्यांना लाल झाले सर्व. घुसी आतमध्ये. ऐक करवंद पण झाली नाही, सड्यावर झाली असतील. वास यायला लागला रे आंब्यांचा. अरे वास याला. हम्म हम्म चौकास चौकास चौकास, मला तू उडवशील. वारुळ वारुळ केवढा आहे बघा. एकटं फिरणं पण इकडं पाप आहे असं वाटतंय मला. इथून दिसतील. ए मी याला पिशवी पकडतो साला.
अरे ना जास्त धरलायत ना. हा इकडचा फाटा वगैरे धरला, हा हा वाला इकडे त्या साईडला नाही, नाही तो मागच्या वर्षी पूर्ण धरला होता. खाली बघ किती पडलेत, एखादा दिसतोय मला. ऐक हाच तो खाली पेर आहे, हाच तो बघा कसा आंबा एकदम पिवळा आहे. हाच तर बरीच आहे रे कुत्रा. बघ बघ खा, हा, खा खा. साल काढून देऊ, साल काढून देऊ काय? धर साल काढून देऊ, खा. हे मी याला खातो. <laughs> रसा आवडला तुला? ठीक आहे खा. आपण दुसऱ्यांच्या शोधाला जाऊया, दुसरे शोधाला जा. ए इथं गप्प बस नाही तर तुडवी ना तुला. अरे अरे खूट बीट घुसली ना. हा बघा कसा लट्टे आहे. अरे खराब आहे, पचका झाला. अरे पचका हा आला पण उचलत नाही ना, त्याच्यामुळे कन्फ्यूज व्हायला होतं चांगला कुठला आणि खराब कोणता. हा पण किती पिवळा पिवळा आहे, मग साईडने खराब. हा चांगला असावा आणि चांगला आहे बघा, ताट आहे एकदम. ह्याला पण पडून दोन दिवस झाले, दोन दिवस एक दिवस तरी झाला आहे. आता आपण पिशवीत टाकायला घेऊया आंबे. हे जेवढे दिसतात ना हे पिकलेलेच आहेत सर्व पडले. मग त्यातला चांगला कोणता आहे तो बघून घ्यायचा. हा हा एक चांगला असा वाटतोय, हा पण चेचलेला आहे म्हणजे खराब आहे, हा फायदा नाही. हा पण खराब आहे, बॉडी लँग्वेज वाटायच्या. पेरू किती चांगला आहे, चांगला आहे वाटतं. बाद में करेगा खाते समय, तर राहून दे, असू देत. लाशिलेला आहे. एवढे ऑप्शन आहेत ना, ठेवूया आपण. अरे रे, हा चांगला आहे एकदम टवटवीत आहे. वरती पण असतील. ऐक लागला गाठा. हे हे असं असं साफ केलेलं दिसतंय ना. आपल्याकडे कशा गावठी कोंबड्या असतात तशा रानात पण रानटी कोंबड्या असतात. त्यांनी हे साफ केलेलं आहे. चांगला आहे असं वाटतंय, पण लय दबताय म्हणजे खराब आहे. जर असं ताट भेटलं, ताट ताट.
अरे कोणतरी आला होता वाटते. मी बोलो पेर असेल, आपण चांगला आहे तसं म्हणाला तर. बघूया फोडून खाऊन. पाण्याची बॉटल एक आणणार होती, पण हात धुवायला झालं. मी काय म्हणतो, आधी जातो आतमध्ये, आतमध्ये सर्व गोळा करून नंतर दाखवतो. हा बघ ते काय पिवळा आहे, त्याला बघूया. हा बघ, चांगला असशील तर माझा आहेस तू. आहे चांगला, फुटलाय ना कुठनं, बघू नंतर. घुसूया आतमध्ये आधी. काय कर माकडाने सोलून चिरचिरा होता. चिरचिरा म्हणजे एवढसा एक कीटक असतो तो, हे पिकवतो आपलं करवंद. चिरचिरा चिरचिरा चिरचिर चिरचिर नुसतं कोकटतच असतं. <laughs> कुठे काटेत काटेत. आपण सड्यावर गेलो ना तोरणा खायला, तोरण नव्हे चारा बोरा खायला. आतमध्ये नाही कोणतरी येऊन गेलेला आहे आणि तसं पण आंबा जास्त धरला नाही. आणि हे आहे ते वारुळ, केवढं आहे बघा. आर्किटेक्चर मुंगे आहेत. खास काय आंबे भेटलेले नाही चांगले. अरे घुसला असता ना आता डोळ्यात आर पार. एवढे भेटले, सहा सात असतील. वरती करवंदाची जाल आहे, जरासं जर लागला ना काटा लागेल, बेकार आहे. जरा झोप बाय. थांबा थांबा, एखादा साधारणसा पकडून बघूया. चिरचिरा <laughs> चिरचिरा काय म्हणतात त्याला, अशा झाडावर असणार. ए थांब, असो ना बुजवतो. आहे का रे? नाही, साल आहे. अशावरती झाडावरती बसलेले असतात, पण त्यांना समजतं आपण ना जवळ गेलो की. आवाज होता ना आपला पातेरा पाय देऊन देऊन. त्या झाडावर आहे का बघूया.
थांब थांब रे, हा आहे ना कुत्रा आहे, आहे कुठेतरी आहे, आवाज तर येतोय. आता लागेल असा आहे काय, चुक चुक करतो आहे. पंधरा मिनिटं मेहनत करून पकडून पकडून पकडू पकडून पकडतोय पकडतोय आणि आता हा हातात लागलाय. हा बघा, आवाज करतोय ना, जोरात करतो, पण आता संध्याकाळ झाली म्हणून गाराटला वाटतं. मच्छर लय सोडलं. हाच आहे तो. आता आवाज कमी करतो काय माहिती नाही, संध्याकाळी झोपायची वेळ झाली वाटे, नाही तर असंच झालं आय गो घोटवील. त्याला सोडूया आपण. कलर बघा त्याच्यावरचा. त्या सोडूया आता. चिरचिरा जा बाबा, नाही उडायचंय. अरे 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 गेला गेला बुर. तर आपण पण जाऊया, तर आंबे खाऊया. आंब्याची चव बघूया काय ती. हाय ना कुत्रा आहे ना साला, लय सतवतो का बसता नाही तुला. मच्छर पण लय सोलतो. किती भेटले हे काय बा, एवढेच भेटले. हा एक जरा साधारण, हा पण खराबच आहे, हा पण जरा झालेलाच आहे. हा ठीक आहे, ह्याला बघूया फोडून. काय मस्त आहे. हम्म हम्म रायवली आंब्याचा ना नाद करायचा नाही. प्रत्येक रायवली आंब्याची चव वेगळी असते, तशी ह्याची आहे. घरच्या मागं पण धरतोय कापा कापा आंबा, म्हणजे गोडच गोड. हा बस काय येडाय का तू. मच्छर पण सोलते.
तर साधा नाही अरे येडा आहेस. हम्म. अच्छा जाऊ दे मजबूत. हे बघ कसे तुंबले. हे आंबे मला नको आहेत. एक खाल्ला भरपूर झालं मला. खराब जातो. हम्म. कारण लय बरी ह्या आहे ना साला लय तुडियामध्ये. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.